नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या या विशेष यूट्यूब मालिकेत आपलं सर्वांचं स्वागत. ही मालिका म्हणजे केवळ स्पर्धेची तयारी नाही, तर आपल्या लोकशाही मूल्यांची पुन्हा नव्याने ओळख करून देणारी एक वैचारिक चळवळ आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भारतीय संविधानाची प्रस्तावना, जिला तोंडओळख आपण म्हणूयात आणि इंग्रजीत तिला प्रिअँबल म्हणून असं संबोधलं जातं. ही प्रस्तावना म्हणजे आपल्या संविधानाचा आत्मा आहे आणि संविधान समजण्याची सुरुवात इथूनच होते. जशी प्रत्येक ग्रंथाची सुरुवात जशी त्याच्या हेतूपासून होते, तशीच आपल्या संविधानाची सुरुवात प्रस्तावना या परिच्छेदाने होते. ही प्रस्तावना आपल्या राष्ट्राच्या मूलभूत मूल्यांची घोषणा करते. आपला देश कोणत्या तत्वांवर उभा आहे, कोणत्या प्रकारचं शासन आपल्याला हवं आहे आणि नागरिक म्हणून आपले हक्क व कर्तव्य काय आहेत, हे सर्व या प्रस्तावनेत स्पष्ट होतं. चला, या प्रस्तावनेतील महत्त्वाच्या शब्दांकडे एक एक शब्द आपण बघूयात आणि त्याचा अर्थ काय होतो, जे आपल्याला काय शिकवतात, काय सांगतात आणि हे कुठलं राष्ट्रधर्म ठरवतात, ह्या शब्दांकडे आपण एकदा नजर टाकूयात. त्यातला सर्वात पहिला महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे सार्वभौम. भारत कोणत्याही बाह्य शक्तीच्या अधीन नाही. आपल्या देशाचे निर्णय, आपले कायदे आपल्याच लोकांनी ठरवले जातात. हा या शब्दाचा अर्थ होतो. दुसरा महत्त्वाचा शब्द आहे समाजवादी. समाजातील सर्व घटकांमध्ये आर्थिक व सामाजिक समता नांदावी म्हणून हा विचार. गरीब, श्रीमंत, स्त्री पुरुष, जाती जमाती यांच्यात भेदभाव नको आणि प्रत्येकाला समान संधी मिळावी असा हा समाजवादी शब्द आपल्याला ह्या प्रस्तावनेमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे धर्मनिरपेक्ष. कोणताही धर्म ना मोठा ना लहान, सर्व धर्मांना समान सन्मान. शासन कोणत्याही धर्माच्या बाजूने नाही आणि विरोधातही नाही, असा हा शब्द आपल्याला या प्रस्तावनेमध्ये बघायला मिळतो. त्यानंतरचा शब्द आहे लोकशाही. म्हणजेच शासन म्हणजे सत्ता नाही, ती एक जबाबदारी आहे. इथे सत्ता नाही तर सेवा केली जाते. जनता निवडते, जनता बदलते आणि जनता निर्णय घेते. म्हणून आपला भारत हा पूर्ण जगामध्ये लोकशाहीसाठी समृद्ध असलेला असा हा देश, डेमोक्रॅटिक कंट्री म्हणून पूर्ण जगामध्ये ओळखला जातो. यानंतरचा प्रस्तावनेमधला पुढचा शब्द आहे प्रजासत्ताक. आपले राष्ट्रप्रमुख म्हणजेच राष्ट्रपती कोणताही राजा नव्हे, वारसा नाही, निवडणुकीद्वारे जनतेतून निवडले जातात. म्हणून आपला भारत देश हा प्रजासत्ताक देश म्हणून ओळखला जातो. 1976च्या 42व्या घटनादुरुस्तीद्वारे समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द अधिकृतपणे प्रस्तावनेत समाविष्ट करण्यात आले आहेत. बघा, हा परीक्षेसाठी महत्त्वाचा मुद्दा असू शकतो की 42व्या घटना दुरुस्तीमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तरी आपल्या सर्व पार्टिसिपेंटनी ज्यांनी स्पर्धेत भाग घेतलेले आहे अशा महत्त्वाच्या नोंदी तुम्ही ठेवत चला, जेणेकरून आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल. तर आता आपण प्रस्तावनेचं म्हणजेच आपल्या उद्देशिकेचं किंवा आपल्या सरनाम्याचं वाचन करूयात आणि त्यातले शब्द, त्याचा अर्थ हे आपल्याला काय सांगतं, त्याचा इतिहास काय आहे, हे सर्व आपण सखोलपणून जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण उद्देशिकेचं वाचन करू, ज्याला प्रस्तावना देखील म्हणतात आणि ज्याला सरनामा म्हणतात आणि याला इंग्लिशमध्ये प्रिएम्बल म्हणतात. तर भारतीय संविधानाची उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेस आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. ही होती आपल्या भारतीय संविधानाची प्रस्तावना. ही प्रस्तावना संविधान लेखनाच्या शेवटी लिहिली गेली, पण ती संविधानाचा आरंभ बिंदू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केलं की प्रस्तावना ही संविधानाचं तत्वज्ञान मांडते आणि राष्ट्राची दिशा ठरवते. 1973 मध्ये केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या ऐतिहासिक खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं की प्रस्तावना ही संविधानाचा अविभाज्य व मूलभूत भाग आहे. आज भारतात अनेक सामाजिक, धार्मिक व आर्थिक आव्हानं आहेत, पण न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही प्रस्तावनेतील मूल्य आपल्याला योग्य दिशा दाखवतात. धर्मांधतेच्या काळात धर्मनिरपेक्षता, विषमतेच्या काळात समता आणि अराजकतेच्या काळात लोकशाही आपल्याला एक राष्ट्र म्हणून उभं ठेवतात. तर अशा प्रकारची ही प्रस्तावना आणि त्याची तोंड ओळख ही आपण आजच्या भागामध्ये बघितली. तर ह्या स्पर्धेसाठी आपल्या भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेसाठी काही महत्त्वाचे प्रश्न लक्षात ठेवण्यासारखे आहे, ज्यामध्ये मी जसा आधी उल्लेख केला तो प्रश्न पुन्हा एकदा सांगते. संविधानात धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द कधी समाविष्ट झाले? आणि दुसरा प्रश्न, कोणत्या सुप्रसिद्ध खटल्यात प्रस्तावना संविधानाचा भाग आहे हे न्यायालयाने स्पष्ट केलं? तुमची उत्तरं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि योग्य उत्तर देणाऱ्याचं नाव मी पुढील भागात घेईल.
तर भेटूयात पुढच्या भागांमध्ये, कारण की संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही, ते आपल्या अस्मितेचा आरसा आहे. म्हणूनच भारतीय संविधान विचार जागर स्पर्धामधील सर्व सहभागी स्पर्धकांना संविधान समजून घेण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. संविधान म्हणजे केवळ अधिकारांची यादी नाही, ते आहे कर्तव्य, मूल्य आणि राष्ट्रीय विकासाचा मार्ग. आपण लवकरच भेटू पुढच्या भागात संविधान निर्मितीचा इतिहास आणि बाबासाहेबांचं योगदान या विषयावर. तोपर्यंत लक्षात ठेवा, संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.